महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सोयाबीनचं उत्पन्न विक्रमी वाढलेलं आहे. मोदीजी प्रधानमंत्री झाल्यापासून सोयाबीन आहे, हरभरा आहे, तुवर आहे, मक्का आहे, केंद्र सरकार ही खरेदी करतं आणि पूर्वीच्या काळात ही खरेदी केंद्र सरकार करत नव्हतं. मात्र राज्याने याची अंमलबजावणी करायची आहे, पैसा केंद्राचा आहे. सोयाबीनचं विक्रमी उत्पन्न एकीकडे झालेलं आहे आणि हे खरेदी करीत असताना त्याची मुदत संपलेली आहे. राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी बोलून याला मुदतवाढ मिळण्याच्या संदर्भात प्रयत्न करावे लागतील. सोयाबीन खरेदी करण्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं राहिलेल्या सर्व शेतकऱ्यांचं सोयाबीन खरेदी करावं आणि त्याला लागणारा बारदाना आहे, पोते आहेत, हे मिळत नाहीयेत. या संदर्भात सोयाबीन खरेदी केंद्रावरून सारखे फोन येतात, आठ आठ दिवस माफ होत नाही. या संदर्भात माननीय मुख्यमंत्री यांना मी पत्र दिलेलं आहे आणि दोन दिवस मुंबईमध्ये असताना ही सगळी कल्पना माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कानावर टाकलेली आहे. मुदत वाढण्याच्या दृष्टीनं राज्य सरकार प्रयत्न करेल.